आम्ही सर्व मराठे मावळे मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. परिस्थिती जितकी बिकट असते तिथं मराठा तिकट असतो, हे आज संपूर्ण महाराष्ट्राला व देशाला माहिती होईल.
गोष्ट ध्यानात ठेवावी. तुम्ही फक्त आरक्षण देण्यासाठी काय करायचं ते करा, बाकीचं आंदोलनातील ज्या अडचणी येतील त्या अडचणी दूर करण्यासाठी मराठा आणि मराठ्यांसोबत असलेले सगळे समाज सक्षम आहे. इतकं निदर्शनात आणून देतो. मराठा खडा तो सबसे बडा हे असंच तयार झालेलं वाक्य नाहीये. याला आधार हा आहे की जेव्हा जेव्हा अडचणीत काही येतं, अडचण कुठं तयार होती तिथं मराठा हा ताकदीने उभा राहतो. आज त्याचंच हे प्रतीक आहे. मी आजच्या
मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटीलांनी मुंबईत अखेरचा लढा पुकारत आमरण उपोषण सुरू केलं असून मुंबईत लाखो मराठा समाज बांधवांनी तळ ठोकला आहे. मात्र मुंबई महापालिका प्रशासन तसेच महाराष्ट्र सरकार मराठा आंदोलनांचे आंदोलन चिरडण्यासाठी आझाद मैदान तसेच इतर परिसरातील हॉटेल बंद करून तसेच विविध प्रकारे कोंडी करत मराठा समाजाला वेठीस धरण्याचं काम सुरू केल्यानं महाराष्ट्रभर मराठा बांधव संतप्त झाले असून आपल्या बांधवांसाठी शिदोरी थेट मुंबईपर्यंत रवाना करण्यास मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली असून शिर्डीतील शंभूराजे प्रतिष्ठान व शिर्डी ग्रामस्थ सुद्धा चपाती, भाकरी, पिठलं, चटणी, लोणचे, ठेचा, पाणी बॉटल अशा विविध प्रकारची मदत थेट मुंबईला पोहोच करण्याचा निर्णय घेतला असून मराठा बांधवांसह सर्वच समाज बांधवांकडून मोठ्या प्रमाणात मदतीचा ओघ सुरू झाल्याचे शंभूराजे प्रतिष्ठानच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सांगितलंय.
जय शंभूराय. शिर्डीमधून जरांगे पाटलाला च्या समर्थनार्थ जे तिथं जरांगे पाटील जे उपोषणात बसलेले मराठा समाजाच्या संदर्भात, तर त्यांच्या जे तिथं त्यांच्या आपल्या मराठा समाजाचे जे तिथं हाल चालू आहे, जेवणाची किंवा पाण्याची याची जी हाल चालू आहे, तर शिर्डी शंभूराज प्रतिष्ठानच्या वतीने आणि शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने जे फुल ना फुलाची पाकळी म्हणून ही जे अन्नदानाची शिदोरी गोळा करून आम्ही तिथपर्यंत शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे तरुण वर्ग जो एवढा आहे आपला मराठा सकल समाजाचा, तो सर्व ही त्यांना ही संकल्पना आमच्या शंभूराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष असेल, त्यांचे सर्व आमचे कार्यकर्ते असतील, तर त्यांनी ही संकल्पना चालू केली. त्यांनी ही मेसेज काल रात्री जे व्हॉट्सअपला पाठवला, जे आमच्या माता भगिनी ज्या आहे गावातल्या, आमच्या शिर्डी गावातल्या सर्व धर्मीय माता भगिनी ज्या आहेत, तर त्यांनी ही फुलना फुलाची पाकळी म्हणून हे आपल्या चपात्या असतील, ज्वारी बाजरीच्या भाकरी असतील, ठेचा असेल, लोणचं असेल, पाण्याच्या बाटल्या असतील, कोल्ड्रिंक असेल, बिस्किट असतील, हे शंभूराज प्रतिष्ठानच्या वतीने हे जरांगे पाटलाच्या समर्थनात जे तिथं जे आपले बांधव तिथं आहेत त्यांची जेवणाची जी हाल होत आहेत त्यासाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून शंभूराजे प्रतिष्ठान आणि शिर्डी ग्रामस्थ आणि सर्व परिसरातील आमचे जे बांधव आहेत तर हे तिथपर्यंत पोहोचण्याचा आम्ही आता प्रयत्न करत आहोत. तर हेच आम्ही तुमच्या मीडियाच्या माध्यमातून हे तुम्हाला सांगू इच्छितो की जरांगे पाटलाला उदंड आयुष्य लाभो आणि साईबाबाचरणी एकच प्रार्थना आहे, ते मराठा समाजासाठी जे त्यांनी जे आंदोलन मागण्या उभ्या केलेल्या आहेत त्याची त्यांना साईबाबा यश देवो, हेच आमचे शंभूराज प्रतिष्ठानच्या वतीने आणि शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने साईबाबा चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराज.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सरसकट OBC मध्ये मराठ्यांना समाविष्ट करावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आता तिसरा दिवस उपोषणाचा करत आहे. आणि मुंबईमध्ये उपोषण सुरू असताना मुंबईतल्या प्रशासनाने आणि राज्य सरकारने मराठ्यांची कोंडी करण्यासाठी त्या ठिकाणी अन्न, पाणी, त्याचबरोबर शौचालय हे सगळं एकाच वेळी बंद करून मराठ्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. जसाही हा संदेश महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचला, त्या तितक्या वेगाने, ज्या वेगाने हा संदेश पोहोचला त्याच वेगाने महाराष्ट्रातून मदतीची रसद इतक्या मोठ्या प्रमाणात मुंबईकडे निघालेली आहे. त्याच अनुषंगाने आज शिर्डी शहरातून सकल मराठा समाजाच्या वतीनं जे शंभूराजे प्रतिष्ठान आहे, त्याचबरोबर शंभूराजे प्रतिष्ठानमध्ये जे वेगवेगळ्या समाजाचे मुलं कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, म्हणजे मराठा समाजाच्या आव्हानाला नुसतं मराठा समाजाच्या लोकांनीच नाही, मुस्लिम असेल, माळी असेल, साळी असेल, कोळी असेल, मातंग असेल, दलित, सगळ्या समाजाचे, म्हणजे शिर्डी हे सर्व धर्म समभावाचं ठिकाण आहे. शिर्डीतून हा सर्व धर्म समभावाचा संदेश जातो. त्या शिर्डीतून सगळ्याच समाजाच्या लोकांनी, सगळ्या धर्माच्या लोकांनी या ठिकाणी मराठ्यांच्या आंदोलनासाठी रसद पाठवलेली आहे. आज मोठ्या प्रमाणात ही रसद या ठिकाणी जमा होत आहे, मुंबईच्या दिशेने हे निघत आहे. राज्यभरातून हा ओघ त्या ठिकाणी सुरू आहे. मी आजच्या या माध्यमातून फक्त प्रशासनाच्या आणि राज्य सरकारच्या इतकं निदर्शनात आणून देतो, मराठा खडा तो सबसे बडा हे असंच तयार झालेलं वाक्य नाहीये. याला आधार हा आहे की जेव्हा जेव्हा अडचणीत काही येतं, अडचण कुठं तयार होती तिथं मराठा हा ताकदीने उभा राहतो. आज त्याचंच हे प्रतीक आहे. मी आजच्या या माध्यमातून राज्य सरकारला आणि संबंधित प्रशासनाला मराठ्यांना ज्या पद्धतीने जे लोक वेठीस धरत आहे त्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवावी, तुम्ही फक्त आरक्षण देण्यासाठी काय करायचं ते करा, बाकीचं आंदोलनातील ज्या अडचणी येतील त्या अडचणी दूर करण्यासाठी मराठा आणि मराठ्यांसोबत असलेले सगळे समाज सक्षम आहेत.
जय शिवराय, जय शंभूराजे. मी एक शंभूराजे प्रतिष्ठानचा कार्यकर्ता आहे. आज शिर्डी शहरातून जे आपले मराठा बांधव जे मुंबईमध्ये आज मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जे आंदोलन करतायत, स्वतः मनोज दादा जरांगे पाटील हे आज आमरण उपोषण करतायत व जे संपूर्ण महाराष्ट्रातून जे काही मावळे, मराठा मावळे जे आज आंदोलनात सहभागी झाले आहेत, त्यांना आज या सरकारने सर्व हॉटेल, फेरीवाले हे सर्व बंदी केले, जेणेकरून त्यांना त्यांचे हाल होतील व हे आंदोलन हाणून पाडण्याचा या सरकारचा डाव आहे. त्यामुळे यांना जेवण मिळणार नाही, यांना बाथरूमची सोय, यांची पाण्याची सोय, पाण्याची गैरसोय होईल, असं या सरकारने डाव आखलेला आहे. परंतु हा डाव आम्ही पूर्ण होऊन यशस्वी होऊन देणार नाही. आम्ही सर्व मराठा मावळे मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. परिस्थिती जितकी बिकट असते तिथं मराठा तिकट असतो, हे आज संपूर्ण महाराष्ट्राला व देशाला माहिती होईलच. आज शिर्डीतून शंभूराजे प्रतिष्ठानतर्फे फुल फुलाची पाकळी म्हणून आम्ही शंभूराजे प्रतिष्ठान व शिर्डी ग्रामस्थ, जितके शिर्डी गावकरी आहेत यांच्यातर्फे आम्ही छोटासा खारीचा वाटा म्हणून चपाती, भाकरी, शेंगदाणा चटणी, लोणचं हे आम्हाला मावळ्यापर्यंत पोहोचवायचं आहे. व मी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो, अजूनही वेळ गेलेली नाही. सर्वांनी जितका जितका जितक्या परीने होईल, तुमच्या परीने जितकं काही होईल तेवढं लोक मावळ्यांपर्यंत अन्न असू द्या व तुमच्या प्रमाणे कुवतीप्रमाणे काही असू द्या, तितकं पोहोचवा. बस इतकंच बोलतो. आणि या टायमाला आरक्षण मिळणार म्हणजे मिळणारच. जय शिवराय, जय शंभूराजे.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यात अग्रेसर असणारे युवा नेतृत्व माननीय श्री किरण बाळासाहेब कोते पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त खास महिला भगिनींसाठी आगळा वेगळा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमासाठी युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून टीव्ही स्टार मयुरी परब यांची देखील उपस्थिती राहणार आहे. होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांसाठी 100 पेक्षा जास्त बक्षिसे ठेवण्यात आली असून एक नंबर लकी ड्रॉ भाग्यवान विजेत्या महिलेला अर्धा तोळ्याची सोन्याची नथ बक्षीस म्हणून मिळणार असून पहिले बक्षीस रेफ्रिजरेटर, दुसरे बक्षीस LED TV तर तिसरे बक्षीस मायक्रोवेव्ह ओव्हन आहे.
तसेच लकी ड्रॉ विजेत्यांना 50 पैठणी व गरजू विद्यार्थिनींना 32 सायकल आणि 32 शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार असून या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त महिला भगिनींनी उपस्थिती लावण्याचं आवाहन किरण बाळासाहेब कोते व सौ प्रतिभा किरण कोते यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता. ठिकाण साई निर्माण करिअर अकॅडमी, एअरपोर्ट रोड, शिर्डी. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला असून महिला भगिनींसाठी येण्या जाण्यासाठी मोफत रिक्षाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. आयोजक युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटना व श्री किरण भाऊ कोते पाटील मित्र मंडळ, शिर्डी. खुशखबर, खुशखबर! साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव 2025 वर्ष 18वे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साई चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर.